रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड निवडणूक सर्वांना बरोबर घेऊन महायुतीतर्फे लढवणार आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. कुरुंदवाड नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक सर्वांना विश्वासात व बरोबर घेऊन महायुतीच्या वतीनं नगराध्यक्षांसह सर्व नगरसेवकांच्या जागा लढणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बोलताना दिली. कुरुंदवाड नगरपालिकेच्या संभाव्य निवडणुकीसाठी महायुतीचे कार्यकर्ते व नेत्यांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते.
ते म्हणाले, लोकसभा विधानसभा निवडणुका ज्या धर्तीवर महायुतीने एकसंघ होऊन लढल्या आहेत त्याच धर्तीवर कुरुंदवाड नगरपालिकेची निवडणूक लढवण्याची आहे. एकत्र येऊन एकीचं बळ दाखवून या निवडणुकीला सामोरं जाण्याचं आहे असं सांगून ते म्हणाले, महायुतीमध्ये जर अन्य कोणी प्रवेश करणार असेल तर त्यांचाही सन्मान करून स्वागत करण्यात येईल. त्याचबरोबर महायुतीतील कार्यकर्त्यांच्या मान सन्मानाला कोणताही धक्का पोहोचणार नाही याची काळजी घेतली जाईल. प्राथमिक पहिली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेण्यात आली. दिवाळीनंतर आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. यापूर्वी प्रभागनिहाय व आरक्षणनिहाय उमेदवारांची चाचपणी करून उमेदवार निश्चित केले जातील असं सांगून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, राजकारणात शब्द आणि विश्वासाला अधिक महत्त्व दिलं आहे, त्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यावी. जर या निवडणुकीत कोणाला संधी नाही मिळाली तर अन्य ठिकाणीही संधी देण्यात येईल याची काळजी करू नये. यासाठी विश्वासाने महायुतीच्या मागे खंबीरपणे राहणं गरजेचं आहे असं ते म्हणाले. आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये कुरुंदवाड शहराचा जो विकास झाला आहे त्या विकास कामाची माहिती मतदारांना नगरसेवकांनी दिली पाहिजे. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, माजी उपनगराध्यक्ष रमेश बुजुगडे, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक सुनील चव्हाण, माजी नगराध्यक्ष दीपक गायकवाड, ज्येष्ठ नेते रामचंद्र मोहिते, रामदास मदाळे, अजित देसाई, बाळासाहेब दिवटे, दादासाहेब पाटील, किरण आलासे, सुरेश बिंदगे, लियाकत बागवान, शब्बीर भिलवडे, जवाहर पाटील, किरण जोंग, बापूसाहेब जोंग, बाळासाहेब भंबिरे, शकील गरगरे, उमेश कर्नाळे, हर्षद बागवान, अक्षय आलासे, शरद आलासे, अनुप मदाळे, सुनील कुरुंदवाडे, धम्मपाल ढाले आदींसह भाजपाचे शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.